नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मी श्री गुरुदत्त चरित्र पारायण केलं होतं आणि आज त्याचा उद्यापन आहे. तर छोटे छोटे रील्स मी टाकलेले आहेत गेल्या 7 दिवसाच्या आणि आज मी तुम्हाला शेअर करणार आहे काही जी गोष्ट आहे, म्हणजे मी पारायण कसं केलं आहे. पारायणासाठी आता ही जी उद्यापन आहे त्याच्यासाठी 4 नैवेद्य केलेले आहेत आणि हे जे एक पहिलं नैवेद्य ते दत्त महाराजांचं, दुसरं स्वामींचं, तिसरं पोथीसाठी आणि चौथं गाईसाठी असतं आणि एक जे असतं ते आपल्या कुलदेवतेसाठी. तर अशा प्रकारचे सगळे नैवेद्य केलेले आहेत आणि त्याच्यानंतर ह्या पारायणाची सुरुवात मी कशी केली हे मला तुम्हाला शेअर करायचं आहे. आलेला जो अनुभव आहे तो खूप सुंदर आहे आणि पूर्ण या सप्ताहामध्ये मला <clears throat> नेहमी वाटत होतं की दत्त महाराज माझ्या घरामध्ये आहेत आणि माझ्यासोबत आहेत. त्यांची आज्ञा घेऊनच ह्याची सुरुवात केली होती. खरं तर मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो सगळेजण अक्कलकोटला आणि अक्कलकोटला मंदिराच्या मागच्या बाजूला एक दुकान आहे पुस्तक भंडार, तिकडे आम्ही गुरुचरित्र मी तेव्हाच ठरवलं होतं की मला करायचं आहे आणि मी ते घेत होतो. पण तिथे होतं ते दिंडोरी मठाचं होतं, संस्थानाचं होतं. तर ते जे गुरुचरित्र होतं, मामा म्हणाले की हे तू घेऊ नको, जे मेन मूळ गुरुचरित्र आहे ते आहे सायदेवांनी लिहिलेलं, तर ते मी तुला मागवून देतो. तर ते माझ्याकडे आलं जून महिन्यामध्ये आणि काहीसा असा प्रसंग होता की मधली जी अशी परिस्थिती होती तेव्हा पारायण करायला मला जमलंच नाही. आणि आज नेमकं आज गुरु दत्त जयंतीचा सप्ताह पकडून मार्गशीर्ष महिन्यामध्ये माझ्याकडून ही सेवा घडलेली आहे आणि नक्कीच असं मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि खरं तर हे जे काय आपण पारायण करतो त्याचे नियम अटी ह्या सगळ्या फार महत्त्वाच्या असतात आणि हे सांभाळून करावं लागतं. तुम्हाला कुठल्याही प्रकारची ऐशोआराम करायचा नाही आहे, म्हणजे गादी वगैरे लक्झरी सगळं सोडून द्यायचं आहे आणि तुम्हाला चटईवरतीच झोपायचं असतं. त्याचप्रमाणे तुम्हाला बाकीच्या इतर खाण्यापिण्याच्या गोष्टी सगळ्या बाहेरच्या टाळायच्या आहेत, कांदा लसूण बंद करायचे आहे, म्हणजे शाकाहार खूप प्रमुख आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला खोटं बोलायचं नाही आहे, काही विचित्र बोलायचं नाही आहे, शिवीगाळ करायची नाही, असे बरेच नियम आहेत आणि ते आपल्या ग्रंथामध्ये पोथीमध्ये दिलेले असतात. तर ह्याचं सगळं पालन करणं फार महत्त्वाचं आहे आणि ही सेवा साक्षात जर तुमच्याकडून जर झाली तर खूप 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 छान आणि सुंदर होईल. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही ही सेवा करावी आणि तुम्हाला दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळावा. त्याचप्रमाणे हे जे आता पारायण झालेलं आहे माझ्याकडून, तर आज आपण ह्याचं उद्यापन करत आहोत. तर ह्या उद्यापनासाठी 2 दाम्पत्य लागतात. मग ह्या दाम्पत्याची पण आपण त्यांची पूजा करतो, त्यांचा आशीर्वाद घेतो आणि त्यांना नैवेद्य देतो. तर आजची ही जी आज आपला उद्यापन आहे तर त्या हिशोबाने आता मी तुम्हाला एक सांगणारी गोष्ट जी म्हणजे की आज पारायणाची जशी सुरुवात झाली त्या पोथीमध्ये तब्बल 53 ग्रंथ आहेत, अध्याय आहेत, माफ करा. आणि हे अध्याय पूर्ण वाचण्याची मला म्हणजे शक्ती जी मिळाली ती महाराजांकडूनच मिळाली. 7 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याला तुम्हाला हे पठण करायचं असतं. तर खूप सुंदर असा अनुभव आहे आणि खरंच माझ्यावरती महाराजांची कृपा आहे आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद असल्यामुळे ही सेवा माझ्याकडून पार पडलेली आहे. तर तुम्हाला जरी ही सेवा करायची आहे ना, तर मंडळी एकदम कुठल्याही भीतीच्या आहारी जाऊ नका. बिनधास्तपणे गुरुचरित्र तुम्ही पठण करा, त्याचे तुम्हाला खूप चांगले फळ मिळतील. आणि नेमकं तुम्हाला आत्ता पण ह्या महिन्यामध्ये संधी आहे, तुम्ही हा सप्ताह तुम्ही करू शकता. तर नक्कीच आवर्जून तुम्ही या ग्रंथाचे पठण करावे आणि गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर आपल्यासाठी फार महत्त्वाचा असतो.
तर मंडळी, मागच्या वर्षीचं
अक्कलकोट आणि गाणगापूरचे हे व्हिडिओ ह्याची पण मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर नक्की आवर्जून जाऊन तुम्ही ते पाहाच. खरं तर खूप प्रसन्न वाटते आणि आज ही सेवा माझ्या हातून घडलेली आहे. दरवर्षी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ फार मोठा बनवत नाही आहे, तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर. आणि तुम्हा सर्वांना श्री दत्त जयंतीच्या मनापासून खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदत्तांची तुम्हा सर्वांवरती कृपा आशीर्वाद असो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद मंडळी.